कागल तालुक्यातील आनूर येथे एक गाव एक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावर्षी या सोहळ्याचं नववं वर्ष असून दरवर्षी सर्व अठरा पगड जाती, बारा बलुतेदार यांना सोबत घेऊन प्रत्येक वर्षी नव्या संकल्पनेनं शिवजयंती सोहळा साजरा केला जातो. गेली नऊ वर्ष गावातील अठरा पगड जाती मिळून नवसंकल्पनेनं मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी केली जाते. सकाळी मान्यवरांच्या हस्ते व गावातील नागरिक, शिवभक्तांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत समोरील स्टेजवर शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. सायंकाळी विद्यामंदिर आनूर शाळेच्या विद्यार्थ्यांनी अफजल खानाचा वध ही नाटिका, आम्ही शिवकन्या गाण्यावर नृत्य, लाठीकाठी प्रात्यक्षिक, लहान मुलांनी भाषणं सादर केली. शिवजयंती साजरी करण्यासाठी गावातील अनेक दानशूर व्यक्तींनी विशेष सहकार्य करून मोलाचं सहकार्य केलं. भविष्यात असंच कार्य करण्याचं बळ शिवभक्तांना मिळावं आणि तरुणांचा सहभाग वाढावा असं आवाहन सोहळा समितीच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी गावातील नागरिक, आबालवृद्ध, शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.